शनिवारी चाळीस वर्षीय महिला घरात झोपलेली असताना पहाटे दोनच्या सुमारास घराची कडी जोरजोरात वाजू लागली. महिला घाबरून गेलेली आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. सुभिद्रा वैद्य वयवर्ष चाळीस या मागील सात ते आठ वर्षापासून परिसरातील लंका हॉटेलवर भांडी धुण्याचं काम करत होत्या. चार महिन्यांपूर्वी सुभिद्राबाई यांना मुलगा सचिन वैद्य वयवर्ष वीस यांनी हॉटेलवर कामासाठी जाऊ नको अशी ताकीद दिल्यानंतर महिलेने हॉटेलमध्ये काम करणं बंद केलं होतं. दरम्यान हॉटेल मालक गणेश कातकडे वयवर्ष पंचेचाळीस हा कामावर येण्यासाठी महिलेवर दबाव टाकत होता. त्या कामावर जात नव्हत्या. याचा राग मनात धरून आरोपी गणेश कातकाडे याने शनिवारी पहाटे दोनच्या सुमारास सुभिद्रा वैद्य यांचे घर गाठले. घराची कडी वाजवून दार उघडण्यास भाग पाडले. त्या घराबाहेर येताच दोघांमध्ये शाब्दिक वाद झाला. वाद विकोपाला गेल्यानंतर गणेश कातकाडे याने सुभिद्रा वैद्य यांच्यावर धारदार शस्त्राने सपासप वार केले. या हल्ल्यामुळे त्या रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या. त्यांचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान घरात झोपलेला महिलेचा मुलगा सचिन वैद्य हा भांडणाच्या आवाजाने झोपेतून उठून बाहेर आला. गणेश कातकाडे याने सचिन वैद्य याच्यावर देखील चाकूने वार करून गंभीर जखमी केले. तसेच सचिनच्या मित्रांच्या हातावर देखील वार केले. या प्रकरणी सुभिद्रा वैद्य यांची बहीण शीतल ठोके यांच्या तक्रारीवरून आरोपी विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.